अहमदनगरचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असणार, तर वेल्हे तालुक्याला राजगड असं नवं नाव. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय. एकनाथ शिंदेंनी आशीर्वाद दिल्यास लोकसभा लढणार, मराठा आरक्षणातील याचिकाकर्ते विनोद पाटलांचं मोठं वक्तव्य. बारामतीत तिरंगी लढत, विजय शिवतारेंच्या भूमिकेमुळे अजित पवारांच्या अडचणीत वाढ. पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर अजित पवारांवर जोरदार हल्लाबोल. लोकसभा उमेदवारीमुळे भाजपला अस्वस्थता, तर भाजपचे ज्येष्ठ नेते लोकसभेसाठी उत्सुक नसल्याची माहिती. भाजपच्या अनेक नेत्यांचा दिल्लीत जायला नकार. वाशिममधून उद्धव ठाकरेंचा संजय राठोड, भावना गवळी यांच्यावर निशाणा. मोदींना राखी बांधणाऱ्या बहिणीकडून भ्रष्टाचार, तर गंभीर आरोप असलेला आता पुन्हा मंत्री कसा चालतो, राठोडांवर हल्ला करत सवाल. लोकसभेपूर्वी उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसण्या ठाकरेंचे आणखी दोन आमदार शिंदेंच्या संपर्कात असल्याची चर्चा, मात्र निवडणुकीपर्यंत ठाकरेंसोबतच थांबण्याचा मुख्यमंत्र्यांचा सल्ला. देशात बेरोजगारी, महागाई आणि भागीदारी महत्त्वाचे मुद्दे. राहुल गांधींचा भाजपवर हल्लाबोल. नव्वद I A S अधिकारी केंद्र सरकार चालवत असल्याचीही टीका. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंच्या Shivsena च्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन. जागा वाटपाआधीच प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झाल्यानं राजकीय चर्चांना उधाण.